मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. City News, वसा जनसेवेचा. दिवसभर उन्हाचे चटके बसत असताना सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं आगमन केलं आणि अनेकांचं नुकसान सुद्धा केलं. वादळी वाऱ्याचं मुसळधार पावसानं जिल्ह्यात प्रचंड तांडव केलाय. जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, खामगाव, नांदुरा, मलकापूर, बुलढाणा, मेहकर या तालुक्यात अवकाळी पावसानं वादळी वाऱ्यासह दमदार हजेरी लावली. यामुळे एकाच तासातच जनजीवन विस्कळीत झाले. जळगाव जामोद तालुक्यात खांडवी ते पिंपळगाव काळे रोडवर पंचवीस झाडे रस्त्यावर पडले. त्यामुळे रस्ता ठप्प झाला असून विद्युत पोल सुद्धा कोसळले. त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झालाय. शेगाव तालुक्यात सुद्धा तेच चित्र पाहायला मिळालं. चौदा वर्षीय नववीत शिकणारा वेदांत शेगोकार हा विद्यार्थी वडिलांसोबत शेतात गेला असता त्याच्या अंगावर वीज कोसळली, त्यात त्याचा मृत्यू झालाय. संग्रामपूर तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे शेतातील केळीची झाडे सुद्धा झोपली आहेत. तर बुलढाण्यात सुद्धा हवेचा जोर वाढलाय. नागरिकांची चांगली झोप उडाली आहे. यामध्ये खामगाव शेगाव रोडवरील भली मोठी कमान वादळी वाऱ्यानं कोसळली आहे. त्यामुळे शेगावला जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच मेहकर तालुक्यातील टेंभुर्णी फाट्याजवळ सुद्धा दिशा फलक असणारी कमान कोसळून खाली पडली आहे. तर मलकापूर येथील मंदिराचा पिलर तुटून एका वृद्ध व्यक्तीचा डोक्यात कोसळला.
त्यामुळे त्याच्या जागीच मृत्यू झालाय. मलकापूर सोलापूर महामार्गावरील दाताळ गावानजीक असलेला टोलनाका सुद्धा कोसळलाय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी टळली आहे, मात्र चार कर्मचारी हे जखमी झाले आहेत. या घटनेमुळे वाहतूक ठप्प, महामार्ग हा पूर्णतः बंद झाला होता. या वादळी अवकाळी पावसाचा फटका मलकापूर पोलीस स्टेशनला सुद्धा बसलाय. शहर पोलीस स्टेशन इमारतीवर असलेले टीनपत्रे उडालेत. यामध्ये क्राईम रेकॉर्ड भिजलाय, तसेच संगणक, लॅपटॉपचंही मोठं नुकसान झालंय. रात्री विद्युत नसल्यानं कामकाज सुद्धाही रात्रीपासून बंद होते. सकाळपासून बाहेर बसून कामकाज सुरू करण्यात आलंय. सध्या जिल्ह्यात सर्वात जास्त नुकसान खामगाव, मलकापूर, शेगाव, जळगाव जामोद, नांदुरा या ठिकाणी झालंय. जिल्ह्यात आलेल्या या अवकाळी वादळी मुसळधार पावसामुळे अनेकांचं नुकसान झालंय, तर काहींचा मृत्यू सुद्धा झालाय, तर काही जण जखमी झालेत. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.